हॅलो गाईज, आज येशू दोन वर्षाची झाली आहे. आज तिचा बड्डे आहे. मी तुम्हाला तिचा व्हिडिओ दाखवणार आहे. बघा ती बड्डेमध्ये किती सतवती. सगळा केक ती एकटीच खायचा म्हणती. बड्डे सुरू व्हायच्या आधीच केक खाते. आज येशूचा बड्डे म्हणून सकाळीच तिच्या मम्मीने तिला ऑप्शन केलं. करताना तिला फक्त साखर खायची होती.
गुळ नाही का? गुळ नाही का? गुळ नाही का? तुला गुळच नाही राहिलं, काय करा?
मी बड्डेची तयारीच करू लागलो की श्रेयश, येशू, लड्डू, गोलू यांनी नुसतं मा पावडर सांडली आणि पावडरमध्ये धिंगाणा सुरू केला.
किसने किया दीदी कैसा? येशू इकडे बघ. आणि कुणी केलं तुला असं? कुणी पावडर लावली? शिवांश, कुणी पावडर लावली दीदीला? तूने लगाई ना? सच्ची बोल, तूने लगाई? और वो दूसरा कहाँ पे गया? वो दूसरा कहाँ पे गया?
दीदी पावडर लगा, दीदी पावडर लगा ना. ए, त्याचा पाय सोनी सोनी त्याचा पाय.
इतका मोठा झाला तरी सुद्धा लहान लेकराच्या सायकलवर बसलाय.
ए लट गोयल लागेला.
मम्मीने एकदम प्रिन्सेस सारखं तयार केले. कशी वाटली येशू तुम्हाला? येशूच्या बड्डेचा केक येशूच्या माऊनी बनवला आहे. येशूचा जसा ड्रेस आहे का सेम त्याच कलरचा ड्रे केक बनवला आहे. येशूला जसं म्हणेल तशी ॲक्शन येशू करती. फोटो काढायला बसलीये, हा गालाला हात लावती, जसं आपण म्हणेल तसंच ती करते. तुला आपण फ्लँकीज दे म्हटलं की ती फ्लँकीज पण देते. ची एंट्री आपण गाडीमध्ये बसून केली आहे.
हा, इकडे इकडे बघ, मम्मी इकडे बघ, इकडे. हा हा, चल इकडे, चला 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 चला. ए इधर आ, मीत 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 मीत, तू आ रहा फोटो में. ए चलो चलो चलो.
ची अजून सुरुवातही झाली नाही पण येशू केक खाते.
हे घे येशू, हे घे.
हा.
ए येशू माती आणि कशी इधर से ना तू आ इधर से.
ए पिवलं इधर आ, लड्डू गोलू गोलू.
ए येशू हे घे.
हा यशू कसं आहे मा केक?
चमचा आणते मी, चमचा नाही खा.
ए यशू, केक कसा?
येशू केक कसा आहे बाई? केक कसा आहे? आता बस झालं. केक कसं आहे आता?
केक बघ.
हार घालायला नको म्हणती, नाही नाही नाहीच म्हणती हार घालण्यासाठी.
हे इकडं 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 फोटो दे तू. एक मिनिट थांब, इकडं इकडूनच बघ बेटा. आजा मेरे को.
ती अजून सुरुवात पण नाही झाली पण ती वाटीमध्येच केक खाते. तिने बसा म्हणून तिला वाटीमध्ये केक दिला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy Birthday dear Yashu, happy birthday to you.
ती केकला सुद्धा हात लावून देत नाही.
बरं, तू एकटी. बरं, तू.
Happy birthday you, happy birthday to you, happy. Shivansh, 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 शिवांशला खाऊ घाला ना रे.
अंशला पण केक खावा वाटायला आणि लड्डू सुद्धा हात लावून केक खाते.
लड्डू बाद में खाएंगे ना.
तिच्या बड्डेला इडली, सांबर, चटणी हे केलं.
येशू, तू काय करतीये?
दोन वर्षाची झाली. कसा वाटला तिचा बड्डे? आणि तिचा बड्डे पोस्ट करायला मला उशीर झाला. तिचा बड्डे दोन मेला असतो, पण माझ्या काही कारणास्तव मी तिचा व्हिडिओ करू शकली नाही. आज केला. कसा वाटला येशूचा व्हिडिओ? कसा वाटला येशूचा बड्डे? येशू आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.